नमस्कार, भावार्थ संतवाणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संतांची वाणी म्हणजे केवळ शब्द नव्हे, तर सुखी जीवनाचा खरा मार्ग आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात मनाला शांती देणारा एक अभंग आणि त्याचा आपल्या आयुष्याशी असलेला संबंध आज आपण उलगडणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील विचारांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग होतो हे आम्ही विशेष रीतीने स्पष्ट केले आहे. चला तर मग भक्तीच्या या प्रवासात सहभागी होऊया. काय तुम्हाला सतत वाटतंय की कामाचा प्रचंड ताण आहे, डोकं शांत राहत नाहीये आणि भविष्याची चिंता सतावत आहे? मग सातशे वर्षांपूर्वी संत सोपानदेवांनी सांगितलेला हा एक छोटासा अभंग तुमच्या आयुष्यातली ही सर्व मेंटल गडबड संपवू शकतो. मित्रांनो, आपण बाहेरून सुख शोधतोय, पण हा अभंग म्हणतो आगमी न साधे ते नाम साधे जाणा. म्हणजे जे कठीण योगाभ्यासाने साध्य होत नाही ते केवळ एका नामाने साध्य होतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कसं रामकृष्ण नामाचा जप केल्याने आपल्या मेंदूतील विचार कमी होतात आणि विज्ञानाच्या भाषेत ज्याला आपण इनर पीस म्हणतो ती कशी मिळते. हा अभंग फक्त अध्यात्म नाही, तर आनंदी जगण्याचं मानसशास्त्र आहे. हा अभंग संत सोपानदेव यांचा आहे, जे तेराव्या शतकातील वारकरी संप्रदायाचे एक आधारस्तंभ होते. सोपानदेवांचा काळ हा सामाजिक संघर्षाचा काळ होता. लहान वयातच आईवडिलांचे छत्र हरवणे आणि समाजाने घातलेल्या बहिष्काराचे चटके सोसणे अशा प्रचंड संघर्षातून हे भावंडे ताऊन सुलाखून निघाली होती. त्यामुळे ही केवळ कविता नाही, तर ती अनुभववाणी आहे. सोपानदेवांनी पाहिले की सामान्य माणूस कर्माच्या आणि जटाजुट्यांच्या कठीण साधनांमध्ये अडकून पडला आहे. माणसाचे दुःख घालवण्यासाठी कोणतेही अवघड योग करण्याची गरज नाही, तर सहज सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण आहे. हे त्यांनी स्वतःच्या आयुष्यातील संघर्षातून सिद्ध केले. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. पहिला चरण, आगमी न साधे ते नाम साधे जाणा. भावार्थ आगम म्हणजे कठीण शास्त्रे किंवा गुंतागुंतीचे विधी. मानवी मन जेव्हा तणावात असते तेव्हा त्याला क्लिष्ट गोष्टी समजत नाहीत. गुंतागुंतीचे विचार मनावर अधिक दडपण आणतात. अंतर्मनावरील परिणाम. सोपानदेव सांगतात की जे कठीण शास्त्रांनी साध्य होत नाही ते नामासारख्या साध्या क्रियेने साध्य होते. हे मनाला सिम्प्लिसिटी सिम्प्लिसिटीकडे नेते. उदाहरण, समजा एखादा माणूस प्रचंड डिप्रेशनमध्ये आहे. त्याला जर तुम्ही मोठे तत्वज्ञान सांगितले तर तो अधिक गोंधळेल. पण त्याला जर सांगितले की फक्त शांत बसून एक नाव घे, तर त्याच्या मेंदूला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स आराम मिळतो. दुसरा चरण, नित्य रामकृष्ण जपिजे सुखे. भावार्थ, नित्य म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी आणि सुखे म्हणजे आनंदाने. मानसशास्त्रानुसार कोणत्याही चांगल्या सवयीचे सातत्य मेंदूमध्ये नवीन न्यूरल पाथवेज न्यूरल पाथवेज तयार करते. अंतर्मनावरील परिणाम. सुखे हा शब्द महत्त्वाचा आहे. बळजबरीने केलेले ध्यान तणाव वाढवते, पण आनंदाने घेतलेले नाव डोपामाइन डोपामाइनसारखे आनंदी संप्रेरक पाझरण्यास मदत करते. तिसरा चरण, जपता नाम वाचे वैकुंठ जळी. भावार्थ, वैकुंठ ही केवळ एक जागा नसून ती मनाची एक शून्य अवस्था, स्टेट ऑफ फ्लो आहे. जळी म्हणजे जिकडे तिकडे तेच दिसणे. अंतर्मनावरील परिणाम. जेव्हा आपण एखाद्या नामाची पुनरावृत्ती करतो तेव्हा बाह्य जगाचा कोलाहल शांत होतो.
मनातील विचार, थॉट पॅटर्न्स विरघळू लागतात आणि व्यक्तीला वर्तमानात, प्रेझेंट मोमेंट जगण्याची सवय लागते. चौथा चरण, पापा होय होळी. रामनामे. भावार्थ, येथे पाप म्हणजे अपराधीपणाची भावना, गिल्ट कॉम्प्लेक्स. मानवी मनाला सर्वात जास्त त्रास भूतकाळातील चुकांचा होतो. अंतर्मनावरील परिणाम. होळी होणे म्हणजे पूर्णपणे जळून खाक होणे. रामनामाचा जप केल्याने मनातील नकारात्मक विचार आणि अपराधीपणाची भावना नष्ट होते. हे मनाचे कॅथार्सिस कॅथार्सिस म्हणजे शुद्धीकरण करते. पाचवा चरण, एक तत्व हरी. रामनाम सार. आणिक उच्चार करू नको. भावार्थ, हे single point focus single point फोकसबद्दल आहे. आजच्या काळात आपण मल्टीटास्किंगमुळे विचलित होतो. अंतर्मनावरील परिणाम. दुसरा उच्चार करू नको म्हणजेच मनाला फाटाफुटू देऊ नका. जेव्हा मन एकाच विचारावर केंद्रित होते, तेव्हा त्याची शक्ती वाढते. यालाच मानसशास्त्रात कन्सन्ट्रेशन म्हणतात, ज्यामुळे निर्णय क्षमता वाढते. सहावा चरण, सोपान सांगत. रामनामे जपा. अंतरल्या व्यथा. मरण जन्म. भावार्थ, मरण जन्म म्हणजे केवळ देहाचा जन्म मृत्यू नव्हे, तर मनात सतत उठणारे विचारांचे तरंग, सायकल ऑफ अँझायटी. अंतर्मनावरील परिणाम. व्यथा अंतरणे म्हणजे दुःखापासून विलग होणे. सोपानदेव खात्री देतात की या साधनेमुळे मनातील खोलवर रुजलेली भीती, एक्झिस्टेन्शियल अँझायटी कायमची निघून जाते. हा अभंग अनुभवाचा कसा आहे? उदाहरणासहित. समजा तुम्ही ऑफिसमध्ये किंवा अभ्यासात खूप तणावाखाली स्ट्रेस आहात. डोकं सुन्न झालंय. अशावेळी एक, केवळ वाचन. तुम्ही हा अभंग वाचला आणि सोडून दिला. तणाव तसाच राहील. दोन, अनुभव. तुम्ही डोळे मिटले आणि फक्त पाच मिनिटे पूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करून रामकृष्ण असा जप केला. हळूहळू तुमच्या मेंदूतील विचारांची चक्रे संथ होतील. तो जो शांतपणा अनुभवास येतो, तेच वैकुंठ आहे. जसा एखादा मळलेला आरसा पुसल्यावर चेहरा स्वच्छ दिसतो, तसे नामाच्या उच्चाराने तुमची बुद्धी सतेज होते. हा प्रॅक्टिकल अनुभव आहे. अध्यात्म आणि विज्ञानाचा संगम. आज आपण संत सोपानदेवांच्या एका विलक्षण अभंगावर विचारमंथन करणार आहोत. हा अभंग केवळ टाळ मृदंगाच्या तालावर गाण्यासाठी नसून तो जीवनाचे मॅनेजमेंट शास्त्र सांगणारा आहे. एक, नामस्मरण, एक मानसिक थेरपी. सोपानदेव म्हणतात, आगमी न साधे ते, नाम साधे जाणा. अनेकदा आपण खूप प्रयत्न करतो, पण मन शांत होत नाही. आधुनिक मानसशास्त्र सांगते की मानवी मन प्रतिसेकंद हजारो विचार करते. या विचारांच्या गर्दीमुळे स्ट्रेस निर्माण होतो. रामकृष्ण या नामाचा जप करणे म्हणजे मेंदूला एका विशिष्ट लयीत, रिधम आणणे होय. ही लय हृदयाच्या ठोक्यांना आणि रक्तदाबाला नियंत्रित करते. दोन, ध्वनी आणि कंपन, सायन्स ऑफ साऊंड. विज्ञानाने हे सिद्ध केले आहे की एव्हरीथिंग is vibration, सर्व काही स्पंदन आहे. जेव्हा आपण राम म्हणतो, तेव्हा जिभेचे टाळूला स्पर्श होणे आणि कंठातून निघणारा ध्वनी आपल्या शरीरातील एन्डॉर्फिन्स, हॅप्पी हॉर्मोन्स वाढवतो. सोपानदेव म्हणतात, पापा होय होळी. इथे पाप म्हणजे केवळ धार्मिक गुन्हा नव्हे, तर आपल्या शरीरातील आणि मनातील ती नकारात्मकता जी आपल्याला प्रगतीपासून रोखते.
तीन. निसर्ग नियम आणि एक तत्व, एक तत्व हरी. राम नामसार. विज्ञानात युनिफाईड फील्ड थिअरी नावाची संकल्पना आहे, जो सांगते की या सृष्टीच्या मुळाशी एकच ऊर्जा आहे. सोपानदेव याच ऊर्जेला हरी म्हणतात. जेव्हा आपण नाम घेतो, तेव्हा आपण वैयक्तिक अहंकाराकडून त्या वैश्विक ऊर्जेशी, युनिव्हर्सल एनर्जी जोडले जातो. चार. जन्ममरणाच्या व्यथा आणि जीवनाचा अर्थ. शेवटी सोपानदेव म्हणतात, अंतरल्या व्यथा, मरण जन्मा. मरण आणि जन्म हे निसर्गाचे चक्र आहे. Law of conservation of energy. ऊर्जा कधीच नष्ट होत नाही, ती फक्त रूप बदलते. नामाच्या जपाने जेव्हा माणसाचे मन शांत होते, तेव्हा त्याला मृत्यूची भीती वाटत नाही आणि जन्माचे दुःख होत नाही. तो स्थितप्रज्ञ होतो. निष्कर्ष. मित्रांनो, हा अभंग ऐकल्यानंतर आपल्या दृष्टिकोनात बदल व्हायला हवा. भक्ती म्हणजे केवळ डोळे मिटून बसणे नव्हे, तर आपल्या मनातील विचारांचे शुद्धीकरण करणे होय. नामस्मरण हे केवळ वृद्धांसाठी नसून ते आजच्या धावपळीच्या युगात तरुणांसाठी मेंटल डिटॉक्स आहे. चला तर मग, विज्ञानाची दृष्टी आणि संतांची वाणी यांचा मेळ घालून आपले जीवन आनंदी बनवूया. आधुनिक उदाहरण. कल्पना करा, तुम्ही एका कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करत आहात. तिथे प्रचंड राजकारण, पॉलिटिक्स सुरू आहे. एखादा सहकारी मुद्दाम तुमच्या कामात अडथळे आणतोय किंवा बॉस तुमच्यावर विनाकारण ओरडत आहे. अशावेळी संताप येणे किंवा जशास तसे उत्तर देणे नैसर्गिक आहे. परंतु सोपानदेवांचा हा अभंग आपल्याला मानसिक ढाल देतो. जेव्हा तुम्ही मनातल्या मनात रामकृष्ण किंवा कोणताही नामजप चालू ठेवता, तेव्हा तुमचे मन त्या बाह्य गोंधळापासून विलग होते. ऑफिसच्या तणावात नामस्मरण तुम्हाला रिॲक्ट करण्याऐवजी रिस्पॉन्स द्यायला शिकवते. घरातील किरकोळ कुरबुरींकडे दुर्लक्ष करून स्वतःची मनशांती टिकवण्यासाठी हे एक मेडिटेशन आहे. जेव्हा आपण नामात असतो, तेव्हा समोरच्याचे बोलणे आपल्याला टोचत नाही, कारण आपले लक्ष तत्वाकडे असते. नवीन पिढीसाठी अभंगाचा मसुदा. आजच्या धावपळीच्या लाईफमध्ये आपल्याला सतत बर्नआउट जाणवतो, बरोबर? सोशल मीडियाचं स्क्रोलिंग करून डोकं अजूनच जड होतं. यावर सातशे वर्षांपूर्वी सोपानदेवांनी एक जबरदस्त लाईफ हॅक सांगितलाय. तो काय आहे, जाणून घेऊया त्यांच्या भाषेत. Don't over complicate. आगमी न साधे ते अध्यात्म म्हणजे कुठल्या तरी गुहेत जाऊन बसणं नाही. कॉम्प्लिकेटेड पुस्तकांऐवजी सिंपल मार्ग निवडा. The sound vibration therapy. जपता नाम वाचे. रामकृष्ण हा केवळ मंत्र नाही, तर ती एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आहे. जसं आपण गाणी ऐकून मूड सेट करतो, तसं नाम जपून तुमचा इंटरनल एन्व्हायरमेंट सेट करा. बंद बॅगेज. पापा होय होळी. आपल्या मनातले गिल्ट, रिग्रेट्स आणि निगेटिव्हिटी म्हणजे पाप. नामस्मरण हे एका सिस्टम क्लीनअपसारखं काम करतं. तुमची मेमरी क्लिअर करतं. Focus is key. आणि उच्चार करू नको. आपण एकाच वेळी दहा गोष्टींचा विचार करतो. Multitasking anxiety. Sopandev म्हणतात, stay focused. एकाच तत्वावर लक्ष केंद्रित करा. तुमची उत्पादकता, प्रोडक्टिव्हिटी वाढेल. The ultimate freedom. जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती म्हणजे काय? तर रोजच्या FOMO, fear of missing out आणि अँझायटीमधून कायमची सुटका. हा अभंग म्हणजे जुन्या काळातलं गाणं नाही, तर हे मानसिक शांतीचं ऑपरेटिंग सिस्टम आहे. ट्राय करून बघा. आजची कृती, ॲक्शन आयटम. आज दिवसभरात तुमच्याशी कोणीही कितीही वाईट वागले किंवा तुम्हाला कोणाचा राग आला तरी वाद घालू नका. त्या क्षणी शांत राहून मनातल्या मनात दहा वेळा नामस्मरण करा. पहा, नामाची शक्ती तुमच्या रागाची होळी करते का?
धन्यवाद. आजचा हा भक्तीचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात आणि नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून विठू नामाची ही वारी अशीच अखंड सुरू राहील. रामकृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.